हर्ष, अमन, राज आणि ऋषभ हे चौघे जिवलग मित्र होते आणि ते एकाच गावामध्ये राहत होते. या चौघांची घरे आजूबाजूलाच होती, त्यामुळे अर्थातच या चौघांच्या कुटुंबियांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. तसेच या चौघांचे वडीलही गावातील प्रसिद्ध व्यक्ती म्हणून गणले जात असल्यामुळे हे चौघेही त्यांच्या मनाला वाटेल ते करायचे. वयाची तिशी उलटून गेली तरी हे चौघेही कुठलाच कामधंदा करत नव्हते. आपल्या बापदादाची कमाई उधळणे हेच त्यांचे दररोजचे काम होते. घरातून मिळालेल्या पैशातून दररोज दारू प्यायची आणि नशा करायची, हाच त्यांचा दररोजचा धंदा होता. त्यांच्या आईवडिलांनीही त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला आणि काही कामधंदा करायला सांगितले, पण अर्थातच ते आईवडिलांचे काहीच ऐकत नव्हते. गावातले लोकही या चौघांमुळे अतिशय त्रस्त झाले होते. मुलींची, गावातल्या मुलींची छेड काढणे, तसेच दारू पिऊन गावामध्ये धिंगाणा घालणे हेच त्यांचे दररोजचे काम होते. म्हणूनच गावातल्या लोकांनीही त्यांच्या आईवडिलांकडे त्यांच्या तक्रारीही केल्या होत्या, पण अर्थातच त्यांचे आईवडीलसुद्धा त्यांच्या बाबतीत काहीच करू शकत नव्हते, कारण ते आपल्या आईवडिलांचे काहीच ऐकत नव्हते. त्यामुळे अर्थातच गावातले लोकही त्यांच्यावरती अतिशय वैतागले होते. एके दिवशी तर हद्दच झाली. त्यांच्या गावात काही नवीन माणसे येत असताना त्यांना चाकूचा धाक टाकून या चौघांनीही त्यांच्याकडून त्यांचे पैसे आणि दागिने लुबाडले. अर्थातच मग त्या लोकांनी त्यांच्या घरच्यांकडे त्याची तक्रार केली. तेव्हा मात्र त्या चौघांच्याही घरच्यांना धक्का बसला. त्यांच्या घरच्यांना आता कळले होते, आता पाणी डोक्यावरून गेले, यांना वेळीच आवरले नाही तर हे अट्टल गुन्हेगार बनतील, हे आता त्यांच्या लक्षात आले होते. म्हणून त्यांनी त्याच दिवशी त्या चौघांनाही सांगितले की एवढी वर्षे तुम्ही आमची मुले आहेत, आम्ही सहन करत होतो, पण आता मात्र हद्दच झाली आहे. आजपासून तुमचा आणि आमचा काहीही संबंध नाही. परंतु तुम्ही स्वतःच्या पायावरती उभे राहत नाही, म्हणजेच कामधंदा करून पैसे कमवत नाही, तसेच तुमची वाईट व्यसने सोडत नाही, परंतु तुम्ही या घरात पाऊलही ठेवायचे नाही, असे त्यांनी स्पष्टपणे त्यांना सांगितले. आणि त्या चौघांच्याही घरच्यांनी त्यांना हाकलून दिले. मग घरच्यांनी बाहेर काढल्यानंतर त्या चौघांनीही आपल्या घरच्यांना भरपूर शिव्याशाप दिले आणि त्यानंतर त्यांनी शपथही घेतली की आपल्या घरच्यांना वाटतंय की आपण त्यांच्या जीवावर आहोत आणि आपण काहीच कमवू शकत नाही, पण हे सत्य नाही आहे. आम्हालाही बुद्धी आहे, आम्हीही पैसा कमवू शकतो आणि आमच्या पायावरती उभे राहू शकतो, हे त्यांना आता दाखवूनच देऊया, असे म्हणून चौघेही घरातून निघून गेले. का त्यांना वाटले की गावातील लोक आपले वडील प्रसिद्ध असल्यामुळे आपल्याला लगेच काम देतील, त्यामुळे ते सर्व गावभर हिंडले.
पण अर्थातच त्यांच्याबद्दल सर्वांनाही माहिती होती. त्यामुळे गावातल्या लोकांनी नोकरी पाहिजे हे त्यांना सांगितल्यानंतर ते लोक हसायलाच लागले आणि मग गावातल्या सर्व लोकांनी त्यांना हाकलून दिले. त्यानंतर ते संपूर्ण गावभर फिरले, पण त्यांना कोणीही नोकरी द्यायला तयार नव्हते. त्यांना आता हळूहळू समजू लागले होते की आपल्याला आता जीवन करायचं असेल तर काहीतरी पैसा कमवायलाच लागेल. त्याकडे आता थोडेसेच पैसे शिल्लक राहिले होते आणि तेही पैसे संपले तर त्यांच्या खाण्यापिण्याचेही वांदे होणार होते. म्हणून त्यांनी ठरवले की आपल्याला कोणी नोकरी तर देत नाही, मग का आपण काहीतरी धंदा करावा. म्हणून गावातल्या ओळखीच्या लोकांकडे ते पैसे मागण्यासाठी गेले, पण अर्थातच त्या लोकांनीही त्यांना नकारच दिला. त्यामुळे ते चौघेही हताश झाले. त्यानंतर त्यातील हर्षच्या डोक्यात एक कल्पना आली की आपल्याला जर आपण आता पैसा कमवण्यासाठी गैरमार्गाचाच आता अवलंब करायला पाहिजे. त्यानंतर हर्षने त्या तिघांनाही एक कल्पना सांगितली की आपण गावातील कुठल्या तरी एका मांत्रिकाकडे जायचे आणि मग त्या मांत्रिकाला गावातील श्रीमंत लोकांवरती भूत पिशाच सोडायला सांगायचे आणि मग त्या भूताने किंवा पिशाच्याने त्याच्या शरीरावरती कब्जा केल्यानंतर ते त्याच्या शरीरातून बाहेर काढण्यासाठी त्या लोकांकडून पैसे घ्यायचे. अशा प्रकारे आपण पैसे कमवायचे आणि आपल्याला असे पैसे मिळाले तर आपण काही दिवसातच खूप श्रीमंत होऊ. त्याचे ते म्हणणे ऐकून बाकीचे तिघेही खुश झाले. त्यांनाही त्याचे म्हणणे पटले. ते त्यांच्याच गावातील सर्व मांत्रिकांना भेटले, पण अर्थातच गावातल्या त्यांच्या गावातील सर्व मांत्रिकांनी ही गोष्ट करण्यास नकार दिला. पण त्यांनी अजूनही आशा सोडली नव्हती. असेच एके दिवशी रात्री ते दारू पिऊन स्मशानाजवळच पडले असताना त्यांना स्मशानात एक मांत्रिक काही तांत्रिक क्रिया करत असताना दिसला. त्याला बघून त्यांच्या मनात थोडी आशा उत्पन्न झाली आणि शेवटचा प्रयत्न म्हणून या मांत्रिकालाही विचारून बघूया, फार फार तर काय होईल, हाही इतरांसारखाच नकार देईल, पण आपल्याला प्रयत्न तर करायला पाहिजेच. म्हणून ते परतच त्या मांत्रिकाजवळ गेले. तो मांत्रिक साधनेत व्यस्त होता म्हणून ते थोडा वेळ थांबले. त्यानंतर त्याची सर्व साधना पूर्ण झाली आणि तो तिथून जाणार एवढ्यात त्या चौघांनी त्याचे पाय पकडले आणि त्याला त्यांची कल्पना सांगितली. तो मांत्रिकही अर्थात लोभी आणि लबाड होता. त्यालाही त्या चौघांची ही कल्पना आवडली. पण तो त्यांना म्हणाला, मला तुमची कल्पना अतिशय आवडली आहे, मी तुमचे काम करायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. ते ऐकून ते अर्थातच चौघेही खुश होऊन त्याला म्हणाले, तुम्ही जे सांगाल ते आम्ही करायला तयार आहोत, तुम्ही फक्त सांगा तुम्हाला काय पाहिजे. ते ऐकून तो मांत्रिक कुत्सितपणे हसला आणि त्यांना म्हणाला, मी सांगतो ते नीट ऐका.
ची कल्पना यशस्वी होण्यासाठी आणि तुम्हाला जर मी तुमच्याबरोबर काम करावे असे वाटत असेल तर मला एका गोष्टीची गरज लागेल. त्यानंतर ते एका सुरात त्याला म्हणाले, हो हो, तुम्ही सांगा कोणती गोष्ट, आम्ही लगेच आणून देतो. त्यानंतर तो मांत्रिक गंभीर आवाजात त्याला म्हणाला, मला एका महिलेचे प्रेत आणून द्या. ते वाक्य ऐकूनच ते चौघेही घाबरून जोरात ओरडले. त्याला म्हणाले, हे शक्य नाही, हे अजिबात शक्य नाही आहे. एका स्त्रीचे प्रेत आम्ही तुम्हाला आणून देऊ शकत नाही, हे शक्यच नाही आहे, हे अशक्य आहे. दुसरं काही सांगा, आम्ही काही आणून देऊ, पण हे मात्र आणायला सांगू नका. तेव्हा तो मांत्रिक त्यांना म्हणाला, तुम्हाला जर बक्काय पैसा कमवायचा असेल तर तुम्हाला एका बाईचे प्रेत आणावेच लागेल, तर मी तुम्हाला कुठलीही मदत करू शकत नाही. आता तुमचा मार्ग वेगळा आणि माझा मार्ग वेगळा, असे म्हणून तो तिथून जाऊ लागला. म्हणजे अर्थातच ते घाबरले आणि त्याला म्हणाले, हा बाबा, तुम्ही जाऊ नका, तुम्ही असे रागावून जाऊ नका, तुम्ही फक्त आम्हाला काही दिवसांचा वेळ द्या, जे सांगत आहात त्याची आम्ही व्यवस्था नक्की करू, पण आम्हाला थोडा वेळ द्या. ते ऐकून तो मांत्रिक थांबला. त्यांना म्हणाला, ठीक आहे, तुम्हाला मी 2 दिवसाची मुदत देतो आणि या 2 दिवसात जर तुम्ही माझे काम केले नाही तर तुमचा मार्ग वेगळा आणि माझा मार्ग वेगळा, असे म्हणून तो तिथून निघून गेला. त्याचे ते बोलणे ऐकल्यानंतर अर्थातच ते चौघेही घाबरले, पण त्यांच्याकडे दुसरा मार्ग नव्हता, कारण भरपूर पैसा मिळवायचा असेल तोही कष्टाशिवाय, तर याच्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा मार्गच नव्हता. मग ते चौघेही विचार करू लागले. त्यानंतर राज त्यांना म्हणाला, हे बघा, आता आपल्याकडे एकच मार्ग आहे, तो म्हणजे आपण गावातीलच एका बाईला हेरायचे, मग तिला एकटी गाठून तिला ठार मारायचे आणि मग तिचे प्रेत आणून त्या मांत्रिकाकडे सुपूर्द करायचे. बाकी तिघे घाबरले आणि ते त्याला म्हणाले, अरे हे तू काय बोलतेस, चोरी मारामारी वगैरे पर्यंत ठीक आहे, पण आपण एवढेही नालायक नाही होत की आपण एखाद्या माणसाचा खून करू, आमच्याचकडे तर एवढी हिंमत नाहीये, असे तिघेही त्याला म्हणाले. त्यानंतर त्या चौघांमध्ये वादावादी झाली. तर राजने त्यांना समजावले, याशिवाय आपल्याकडे दुसरा कुठलाही मार्ग नाहीये. त्यामुळे अर्थातच ते नाईलाजाने तयार झाले. त्यानंतर मग ते नेहमीप्रमाणे गावात फेरफटका मारण्याचे नाटक करून गावामध्ये बाई शोधू लागले. त्यानंतर त्या चौघांनाही असेच फिरत असताना काही गावकऱ्यांनी बघितले. वाटले की हे चौघेही त्यांच्या घरावरती पाळत ठेवत आहेत आणि बहुतेक त्यांचा उद्देश त्यांच्या घरात चोरी करण्याचा आहे. त्यामुळे अर्थातच गावकऱ्यांनी त्यांना पकडले आणि मग बेदम मारले. त्यामुळे हा प्लॅन त्यांचा फसला.
त्यानंतर मार खाल्ल्यानंतर त्यांनी ठरवले की गावातल्यांच्या वाटेला न गेलेलेच बरे. नुसता संशय आला म्हणून त्यांनी एवढे मारले, पण जर खरोखरच एखादा खून केला असता तर हे गावकरी आपली काय अवस्था करतील हे आठवूनच त्यांच्या अंगावरती काटा आला. त्यांचा हा प्लॅन फसला होता. आता त्यांच्याकडे एक शेवटचा मार्ग होता, तो म्हणजे गावातल्या किंवा शहरातल्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जाऊन एका बाईचे प्रेत शोधायचे. त्यामुळे अर्थातच त्यांनी हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांना तसेच इतर स्टाफलाही पैशाचे आमिष दाखवले. त्यांच्या हॉस्पिटलमध्ये एका गर्भवती बाईची प्रेत आल्यास ते त्यांना देण्यास सांगितले. पण अर्थातच बहुतेक हॉस्पिटलमधल्या स्टाफनी हे गैरकृत्य करण्यास सपशेल नकार दिला. त्यामुळे ते हताश झाले. अर्थातच त्यांनी अजूनही आशा सोडली नव्हती. त्यानंतर एका हॉस्पिटलच्या सिक्युरिटी गार्डला काही पैसे दिल्यानंतर त्यांनी त्यांना सांगितले की हे बघा, काही वेळापूर्वीच एका बाईचे प्रेत पोस्टमॉर्टमसाठी आणले आहे. तुम्हाला जर ते प्रेत मिळवायचे असेल तर तुम्ही पोस्टमॉर्टम करणाऱ्या हॉस्पिटलच्या स्टाफशी बोला किंवा त्या बाईच्या कुटुंबियांशी बोला, तेच तुम्हाला त्या बाईचे प्रेत देऊ शकतात. तर हे ऐकल्यानंतर त्या चौघांनाही आनंद झाला. त्यानंतर लगेचच त्यांनी त्या हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टम करणाऱ्या स्टाफशी संपर्क साधला. त्यांनी त्यांना सांगितले की तुम्ही सांगाल ते पैसे आम्ही द्यायला तयार आहोत, फक्त त्या बाईचे प्रेत आम्हाला द्या. अर्थातच त्यांचे बोलणे ऐकून हॉस्पिटलच्या सर्व स्टाफनी त्यांना नकार दिला. अर्थातच ते निराश झाले, पण अजूनही त्यांनी आशा सोडली नव्हती. ते त्या हॉस्पिटलवरती पाळत आणि त्यानंतर काही वेळाने त्या मेलेल्या बाईचे नातेवाईक आले आणि मग ते तिचे प्रेत त्यांच्या घरी घेऊन गेले. ती मेलेली बाई ख्रिश्चन होती, त्यामुळे अर्थातच ख्रिश्चन धर्मियाप्रमाणे सर्व विधी करून त्या बाईचे प्रेत कॉफिनमध्ये बंद करून कब्रस्थानात आणले गेले आणि मग त्यांच्या विधीप्रमाणे जमिनीत पुरले. अर्थातच हे सर्व ते चौघेही पाहत होते. तर ते त्या कब्रस्थानात थांबले आणि मग रात्र होण्याची वाट बघू लागले. त्यानंतर रात्र झाल्यानंतर त्या कब्रस्थानात कोणी नाही हे खात्री झाल्यानंतर ते चौघेही त्या बाईच्या कबरीजवळ गेले आणि त्यानंतर त्यांनी तिची कबर खोदून काढली आणि मग कॉफिनमधून त्या बाईचे प्रेत बाहेर काढले. तर मग त्यांनी आणलेल्या एका भाड्याच्या गाडीमध्ये त्या बाईचे प्रेत टाकले. त्यानंतर ते गाडी घेऊन लगेचच स्मशानातल्या त्या मांत्रिकाकडे गेले आणि मग ते त्या मांत्रिकाला म्हणाले, बाबा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी एका बाईची प्रेत आणली आहे, तेव्हा आम्ही आमचं काम केलंय, आता तुम्ही आम्हाला शब्द दिल्याप्रमाणे तुमचं काम करा. त्या बाईची प्रेत बघितल्यानंतर तो मांत्रिक अतिशय खुश झाला आणि त्यानंतर तो त्यांना म्हणाला, अति उत्तम, आता तुम्ही काहीच काळजी करू नका, आता तुमच्यावरती पैशाची बरसात होणार आहे, तुम्ही विचार करू शकणार नाही एवढा पैसा तुम्हाला मिळणार आहे, पण त्यासाठी थोडा वेळ लागेल. आता मला या प्रेतावरती एक अघोरी तांत्रिक क्रिया करावी लागेल आणि त्यासाठी बराच वेळ लागेल, पण यासाठी मला काही सामानही लागेल, ते लवकरात लवकर तुम्ही मला आणून द्या. असे म्हणून त्यांनी त्या चौघांमधील एकाला त्याने सांगितलेले सामान आणायला पाठवले. त्यानंतर उरलेल्या तिघांना सांगितले की हे बघा, या स्मशानात या प्रेतावरती ती तांत्रिक क्रिया करू शकत नाही, कारण ती तांत्रिक क्रिया अतिशय गुप्त असते. तसेच या स्मशानामध्ये लोकांची ये जा असते, त्यामुळे आपण आता अशा ठिकाणी गेले पाहिजे ज्या ठिकाणी आता कोणीच येत नाही आणि जिथे अतिशय शांतता असते. आणि ते ठिकाण मला माहिती आहे, आपल्याला नदीच्या काठावर जावे लागेल, कारण तिथे रात्रीचे कोणीच फिरकत नाही आणि तिथे खूप शांतताही असते, त्यामुळे आपल्याला भरपूर वेळ मिळेल. तेव्हा तुम्ही तिघी त्या गर्भवती बाईचे प्रेत घेऊन माझ्या पाठवून या, असे म्हणून तो मांत्रिक पुढे चालू लागला. त्यानंतर त्या तिघा जणांनी गाडीमधून त्या बाईचे प्रेत काढले. ती तिघी जण प्रेत बघून अतिशय घाबरले होते, पण अर्थातच त्यांना त्यांच्या डोळ्यासमोर खूपसे असे पैसे दिसत होते, त्यामुळे त्यांनी कसेबसे घाबरतच त्या बाईची प्रेत आपल्या हातामध्ये घेतले आणि मग ते मांत्रिकाच्या पाठून चालू लागले. त्यानंतर ते सर्वजण नदीकाठी पोचले. नदीकाठी संपूर्ण काळोख होता आणि चीट पकडू सुद्धा नव्हते आणि तिथे भयान शांतता होती. त्यानंतर त्या मांत्रिकाने त्याच्याजवळ असलेल्या हळदी कुंकवाने आणि मंत्र म्हणत एक मोठे गोल वर्तुळ काढले आणि मग त्या तिघांनाही त्या वर्तुळामध्ये ठेवायला सांगितले. त्यानंतर मांत्रिकाने त्याच्या पिशवीमधून एक मोठा काळा धागा काढला आणि तो काळा धागा हातात घेतला आणि तो तोंडाने मंत्र म्हणत त्या बाईच्या प्रेताच्या डोक्याला बांधला. त्यानंतर त्याने दुसरा काळा धागा घेतला आणि त्या प्रेताच्या एका हाताला बांधला. त्यानंतर तिसरा धागा त्यांनी त्या प्रेताच्या दुसऱ्या हाताला बांधला आणि मग चौथा धागा त्या प्रेताच्या पायाच्या एका अंगठ्याला बांधला आणि त्यानंतर पाचवा धागा त्याने त्या प्रेताच्या पायाच्या दुसऱ्या अंगठ्याला बांधला. असे 5 धागे त्यांनी त्या प्रेताच्या विविध शरीराला बांधले. एवढा सामान घेऊन त्या चौकातील एक जण परत आला. त्यानंतर त्याने ते सामान त्या मांत्रिकाला दिले. तर तो मांत्रिक त्यांना म्हणाला, हे 5 धागे आहेत, तुम्ही चौघांनी त्या प्रेताच्या डोक्याला बांधलेला धागा सोडून बाकी एक एक धागा पकडायचा आणि तिथून लांब असलेल्या त्या झुडपामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन बसायचे. आणि जोपर्यंत मी तुम्हाला बोलवत नाही, म्हणजेच हा विधी पूर्ण होत नाही, तोपर्यंत तुम्ही इकडे अजिबात बघायचे नाही. तसेच तोंडातून एक शब्दही बाहेर काढायचा नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या जागेवरून अजिबात हलायचे नाही, हे नीट लक्षात ठेवा. आणि यामध्ये एकही चूक झाली तर हे सर्व काही आपल्याच अंगाशी येईल, हे लक्षात ठेवा. मग मीच काय, मग चौघांना कोणीच वाचू शकत नाही, हेही लक्षात ठेवा. ते ऐकून ते चौघेही घाबरले. आता त्यांच्या डोळ्यासमोर खूपसे असे पैसे दिसत होते, त्यामुळे नाईलाजाने त्यांनी त्यांचे म्हणणे मान्य केले. आणि मग सर्वजण तो प्रेताला बांधलेला काळा धागा आपल्या हातात घेऊन चारी दिशेला झुडपाच्या पाठी लपून बसले. आता ते चौघेजण एकमेकांपासून अतिशय लांब होते. त्या चौघांनी आपले डोळे बंद करून घेतले होते. त्यानंतर त्या मांत्रिकाने त्याचा विधी करायला सुरुवात केली. त्यानंतर मग 1 तास झाला, 2 तास झाले आणि 3 तासही उलटून गेले. पण तरीही त्या मांत्रिकाने त्यांना हाक मारली नव्हती किंवा कोणताही इशारा देऊन त्यांना बोलवले नव्हते. आता एका ठिकाणी बसल्यामुळे त्यांचे पायही आता दुखू लागले होते. ते मांत्रिकापासून बरेच लांब होते आणि ती अमावास्येची रात्र होती, त्यामुळे संपूर्ण काळोख होता आणि त्या काळोखामुळे तो मांत्रिकही त्यांना अर्थातच दिसत नव्हता. त्यानंतर आणखीन काही वेळ गेला. आता पहाटेचे 4 वाजले होते. आता मात्र ते चौघेही घाबरले, कारण आता लवकरच सकाळ होणार होती. हे त्यांना माहिती होते की त्यांच्या गावातली माणसे लवकर उठतात आणि लवकर उठून ती नदीकाठी आंघोळ करायला येतात. जर गावातल्या माणसांनी मांत्रिकांना किंवा त्या चौघांनाही अशा अवस्थेत बघितले तर त्यांना वाटेल की त्या सर्वांनीच त्या बाईला ठार मारून ती त्या बाईच्या प्रेतावरती कुठली तरी काळी जादू करत आहेत. आणि हे समजल्यानंतर एकतर आपला ते जीव तरी घेतील किंवा ते आपल्याला पोलिसांच्या स्वाधीन तरी करतील. हे आता त्या चौघांच्याही लक्षात आले होते. पण अर्थातच त्यांना त्या मांत्रिकाचे बोलणे आठवत होते की तिथून अजिबात हलायचे नाही, नाहीतर परिणाम वाईट होतील. त्यामुळे अर्थातच तिथून उठण्याची त्यांना हिंमत होत नव्हती. एवढ्यात मग त्या चौघांपैकी हर्षला असह्य झाले आणि त्याच्यापासून काही अंतरावरती असलेल्या अमनकडे गेला. त्याला बघून अमन अतिशय घाबरला आणि त्याला म्हणाला, अरे तू इथे कशाला आलास? तू तुझ्या जागेवर बस ना, तू उठलास कशाला? त्या मांत्रिकाने सांगितले होते ना जागेवर उठायचे नाही, तरी पण तू का आलास? त्यावर हर्ष अतिशय चिडला आणि त्याला म्हणाला, हे काय चाललंय? ते आपल्याला बसून 3-4 तास झालेत आणि त्या झुडपाच्या पाठी बसून माझे पायही दुखू लागलेत, तर मी जास्त वेळ बसू शकत नाही म्हणून मी इथे आलो. आणि तो मांत्रिकही कुठे दिसत नाही म्हणूनच मी इथे आलो.
त्यात हर्ष त्याला म्हणाला, अरे सकाळ व्हायची वेळ पण झाली आहे, हा मांत्रिक आपल्याला बोलवत कसा नाही? पण अमन मात्र त्याला शांत करत होता. पुन्हा तो होत्या त्या ठिकाणी त्याला जायला सांगत होता. त्यामुळे ते दोघेही भांडू लागले. मग ते भांडतच जिकडे राज बसला होता त्या ठिकाणी आले. त्या दोघांनी राजला सर्व काही सांगितले की आता बास झाले, आता सहन होत नाही, आता लवकरच सकाळ होईल, आपल्या गावच्या माणसांना कळले तर आपण काही जादू करत आहोत तर ते आपल्याला ठार मारतील, त्यामुळे इथून लवकरात लवकर आपल्याला निघायला पाहिजे. मग ते तिघेही ऋषभजवळ गेले. त्या तिघांनाही बघून ऋषभही त्यांच्यावर चिडला. मग त्या तिघांनीही ऋषभला सर्व काही सांगितले. ऋषभलाही आता त्यांचे म्हणणे पटले होते, कारण काही मिनिटातच सकाळ होणार होती आणि गावातल्या माणसांनी आपल्याला बघितले तर आपलं काही खरं नाही हेही त्याला कळले होते. तेव्हा आपण सगळेजण आधी मांत्रिकाकडे जाऊया, त्यालाही हे सांगू, जर गावकऱ्यांनी त्याला पकडले तर आपलं काही खरं नाही, असे म्हणून तो मांत्रिक ज्या ठिकाणी बसला होता त्या ठिकाणी ते चौघे गेले. तर त्यांनी समोर जे दृश्य बघितले ते पाहून त्यांची बोबडीच वळली आणि ज्या ठिकाणी तो मांत्रिक बसला होता आणि त्याच्यासमोर तर बाईचे जे प्रेत ठेवले होते, कारण त्या ठिकाणी कोणीच नव्हते, तो मांत्रिकही नव्हता आणि त्याच्यासमोर ठेवलेले ते बाईचे प्रेतही अचानक नाहीसे झाले होते. ते अतिशय घाबरले. ते त्या मांत्रिकाने आपल्याला फसवले आणि आपल्याशी खोटं बोलून प्रेत घेऊन कुठेतरी पळालाय असे त्यांना वाटले. त्यामुळे आता इथे थांबणे अतिशय धोक्याचे हे आता त्या चौघांनाही कळले होते. ते अतिशय घाबरले आणि मग ते तिथून अतिशय लांब गेले. मग लगेचच ते दारूच्या दुकानावरती गेले. अतिशय घाबरलेले असल्यामुळे त्यांनी मनसोक्त अशी दारू ढोसली. आता एवढी दारू प्यायली होती की त्यांना धड चालता येत नव्हते. त्यानंतर ते कसेबसे गावातल्या एका घराजवळ आले आणि मग त्या घराच्या पाठी असलेल्या गोठ्यामध्ये गेले आणि मग तिथे झोपून गेले. तर जेव्हा हर्षला जाग आली तेव्हा त्याने बघितले तर दुपार झाली होती. सूर्य डोक्यावरती आला होता. बघून तो अतिशय घाबरला. मग लगेचच त्याने बाकी तिघांनाही उठवले. तर तो त्यांना म्हणाला, हे लवकर चला, त्या काय काल रात्री काय झाले आठवते ना, तर सकाळ नाही दुपार झाली आहे, चला लवकर चला, पण नदीकाठी पुन्हा फेरी मारून बघूया, कारण आपल्या गावातल्या लोकांनी त्या मांत्रिकाला बाईचे प्रेत त्यांना बघितले आणि त्याला पकडले तर तो आपल्याबद्दल सर्व काही त्या गावकऱ्यांना सांगेल, मग काही आपलं खरं नाही, तेव्हा लवकर लवकर चला. आता ते तिघेही खडबडून जागे झाले आणि मग ते धावतच नदीजवळ जाऊ लागले. ते थोडेच पुढे गेले होते, एवढ्यात समोरचे दृश्य पाहून त्यांच्या छातीत धडकीच भरली, कारण गावातले बरेच लोक एका झाडाजवळ बोलत होते. म्हणून त्यांनी गावातल्या काही लोकांना विचारण्याचाही प्रयत्न केला, पण अर्थातच गावकऱ्यांनी त्यांना काहीही सांगण्यास नकार दिला आणि उलट ते त्यांना म्हणाले, तुम्ही जा इथून, तुमचं इथे काहीच काम नाही.
तेव्हा तुम्ही इथे लवकरात लवकर निघून जा. त्यानंतर त्या चौघांनी तिथून जाण्याचे नाटक केले. ते चौघेही विचार करू लागले, बहुतेक गावकऱ्यांना आपल्याबद्दल कळलं तर हे गावच सोडून आता आपल्याला जावे लागेल आणि गावात कुठेही आपल्याला तोंड दाखवायला जागाच उरणार नाही. त्यानंतर मग त्यांनी तिथेच उभे असलेल्या एका लहान मुलाला विचारले, काय रे, काय झालंय? एवढी गावातले लोक कसली चर्चा करत आहेत? त्यावर तो मुलगा त्यांना म्हणाला, काका मला पण माहीत नाही, पण नदीच्या काठावरती काहीतरी भयंकर झालंय, पण काय ते मलाही माहीत नाही. मी त्यांना बरेच विचारण्याचा प्रयत्न केला, पण कोणीही मला काहीच सांगत नाही. त्या चौघांनी त्या मुलाला बरेच प्रश्न विचारले. नंतर त्या मुलाने दिलेल्या उत्तरांवरून त्यांना एवढे मात्र कळले होते की ते गावातले लोक त्यांच्याबद्दल मात्र बोलत नव्हते, ते एका वेगळ्याच गोष्टीबद्दल बोलत होते आणि ती गोष्ट बहुतेक नदीकाठीच घडली होती. ते कळल्यानंतर त्या चौघांचाही जीव भांड्यात पडला. म्हणजे या लोकांना आपला संशय नक्कीच आलेला नाहीये, पण त्या नदीकाठी नक्की काय घडले हे मात्र आपल्याला जाऊन बघावेच लागेल. असे म्हणून ते धावतच नदीकाठी पोचले. तेव्हा तिथे त्यांनी बघितले तर जवळजवळ अर्धा गाव त्या नदीकाठी जमला होता. त्या गर्दीतना वाट काढत ते पुढे गेले. तर समोरचे दृश्य पाहून तर त्यांची बोबडीच वाहिली. समोरचे दृश्य जेवढे भयानक होते, दृश्य बघून त्यांना असे वाटत होते की त्यांचे हृदय जणू काही छाती फोडून बाहेर येईल, एवढे भयानक दृश्य ते होते. एवढे भयानक दृश्य त्यांनी उभ्या आयुष्यात बघितले नव्हते आणि बघणारही नव्हते. त्याच्यासमोर कालचा तो मांत्रिक होता, तो जिवंत नव्हता, तर तो मेलेला होता. पण ते पाहून त्यांना धक्का बसला नव्हता. एवढा धक्का त्याचे शरीर बघून त्यांना बसला होता, कारण त्या मांत्रिकाच्या शरीराचे डोक्यापासून पायाच्या अंगठ्यापर्यंत कोणीतरी दोन समान तुकडे केले होते. पण याहून भयंकर म्हणजे त्याच्या प्रेताच्या जवळच त्या महिलेचे प्रेत पडले होते. हे त्यांनी काल रात्री आणले होते आणि त्या बाईच्या प्रेताला तेच मांत्रिकाने काल रात्री बांधलेले 5 काळे धागे त्यांना दिसत होते, जे त्या मांत्रिकाने त्यांच्या हातात दिले होते. ते धागे तसेच त्याच्या आजूबाजूला पसरले होते. एवढ्यात गावातील सरपंचांनी एका प्रसिद्ध अशा साधूंना तिथे बोलवले, कारण सरपंचांना माहिती होते ही कुठलीही साधी गोष्ट नाहीये, यामध्ये कुठल्या तरी अमानवीय आणि अघोरी शक्तीचा हात आहे. तर जेव्हा ते साधू आले तेव्हा त्या साधूंनाही समोरचे दृश्य बघून अतिशय धक्का बसला होता. त्यानंतर ते साधू सरपंचांना म्हणाले, मी जे समजत आहात ते अगदी खरं आहे. हा मांत्रिक अतिशय लबाड आणि अघोरी होता.
तसेच तो लोभी होता, कारण या महिलेच्या प्रेताद्वारे त्याने दुसऱ्या दुनियेतील अमानवीय आणि भयानक आणि अघोरी शक्तींना बोलावण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजे एक भयानक तांत्रिक क्रिया केली होती आणि हे मांत्रिक एकटा करत नव्हता, त्याच्याबरोबर आणखीन चौघे जण होते ज्यांनी त्याला या कामामध्ये मदत केली होती. पण बहुतेक त्या मांत्रिकाने त्या चौघांनाही इथे फसवून आणले असावे, कारण या तांत्रिक क्रियेत त्याला या चौघांचाही बळी द्यायचा होता. त्या सर्वांचा बळी दिल्यानंतर ती तांत्रिक क्रिया पूर्ण होऊन त्याला अनेक सिद्धी प्राप्त होऊन त्याला अमरत्वही प्राप्त झाले असते. पण बहुतेक या गर्भवती महिलेबरोबर त्या मांत्रिकाला त्या चौघांचाही बळी देता आला नाही किंवा त्याच्या तांत्रिक क्रियेत काहीतरी चूक झाली, म्हणून त्या अघोरी आणि अमानवीय शक्तींनी त्या मांत्रिकाची आणि या महिलेच्या प्रेताची अशी अवस्था केली. त्या गावकऱ्यांना कळले होते की कुठल्या तरी चार लोकांनी या तांत्रिकाला ती तांत्रिक क्रिया करण्यास मदत केली होती. पण गावकऱ्यांना हे माहीत नव्हते की ते चौघे हर्ष, अमन, राज आणि ऋषभ होते. तसेच त्या साधूचे बोलणे ऐकून ते चौघांनी आता कळले होते की तो तांत्रिक या महिलेबरोबर आपलाही बळी देण्याच्या मार्गावरती होता. हे कळल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. ते अतिशय घाबरले आणि मग ते तिथून पळून गेले. त्यांनी मनोमन देवाचे आभार मानले. पण त्यांना एक गोष्ट मात्र लक्षात आली होती की तो मांत्रिक काल रात्री ती तांत्रिक क्रिया करत असताना ते चौघेजण कंटाळून उठले, त्यामुळे त्या मांत्रिकाची तांत्रिक क्रिया पूर्ण होऊ शकली नाही आणि यामुळेच त्या अमानवी आणि अघोरी शक्तींनी त्या मांत्रिकाचा बळी घेतला आणि त्या महिलेच्या प्रेताची अशी अवस्था केली. त्यांना आता कळले होते की या गावात थांबण्यात अत्यंत धोक्याचे आहे, म्हणून ते गाव सोडून पळून गेले. त्यांनी मनोमन देवाचे आभार मानले आणि मग ते आनंद साजरा करण्यासाठी ते पुन्हा दारूच्या दुकानावरती गेले आणि मग मनसोक्त दारू प्यायले. ते आपण या भयंकर प्रसंगातून वाचल्याचा आनंद साजरा करत होते. त्यानंतर सकाळ झाली आणि सकाळ झाल्यानंतर जो गावातले लोक नदीकाठी आले तेव्हा त्यांच्यासमोर एक भयानक दृश्य दिसले, जे कालच्याहून भयंकर होते. आणि त्याच्यासमोर त्या मांत्रिकासारखी शरीराचे दोन भाग झालेली चार जणांची प्रेते पडली होती. आणि अर्थातच ते दुसरे तिसरे कोणी नव्हते, ते चौघे हर्ष, अमन, राज आणि ऋषभ होते. आता गावातल्या लोकांना तसेच त्या चौघांच्याही आई वडिलांना कळले होते की हे चौघेच काल रात्री त्या मांत्रिकाबरोबर त्या मेलीच्या प्रेतावरती काळी जादू करत होते, त्यामुळे मांत्रिक ठार मारला गेला. तसेच त्या मेलीच्या प्रेताची ही अवस्था त्यामुळेच झाली. त्यांना वाटले की ती अघोरी आणि अमानवीय शक्ती आता त्यांचं काहीच करू शकत नाही, पण तो त्यांचा गैरसमज होता. अखेर त्या महिलेच्या प्रेताने आणि त्या मांत्रिकानेही आपला बदला पूर्ण केला होता.